नाही.
हां, परशुराम मारुती धबाले.
परशुराम मारुती धबाले, अ, देवलती देवलती आणि बिद्दरभोईच्या मध्ये हे पोल्ट्री फार्म आहे, कुक्कुटपालन केंद्र. आणि अजून पण बकरे आहेत, पण हे वापरत नसलेलं प्लास्टिक आहे जे मी तिसरी वेळ सांगतोय. एक अ, घोणस अ, सहा वर्षाचा, एक चार वर्षाचा आणि घोरपड आम्ही दाखवलं. याच्यात उंदीर आहेत, चुचुंदरी पण दिसली. आता लोक बरेच म्हणतात की मुंगूस आहे म्हणजे साप नाही आहे, पण एकाच ठिकाणी वेगवेगळे प्राणी कसे राहू शकतात सुरक्षित वाटल्यानंतर? अ, धाम खरं तर नाग धामणला पण खातात, पण धामण पण आम्ही नागवरती बघितलेले, लक्षात घ्या. आणि घोरपड सापाना खात असतोय, घोणसला नसलं तरी धामणला तो अटॅक करतो, लक्षात घ्या. पण धामण सुद्धा इथं आहे. दोन साप पकडले तर आम्ही घोरपडला जाऊ दिलं. चुचुंदरी, उंदीर पण दिसले आणि साप पण इथं आहेत. म्हणजे साप एखादा प्राणी असला की दुसरा प्राणी राहत नाही असं मी म्हणू शकत नाही, लक्षात घ्या. आपल्या शेतात मोर आहेत म्हणजे सगळे साप संपतात, मुंगूस आहेत म्हणजे साप राहणारच नाही असं होऊ शकत नाही. आता तुम्ही बघू शकता या ठिकाणी कशा प्रकारे इथं साप एक दुसरा आहे इथं, हे बघा इथं. आणि मी हे काढण्यापूर्वीची ताडपत्री बघून माझा पहिला जर तुम्ही व्हिडिओ बघितला, हा तिसरा चौथा भाग आम्ही करतो याच्यात, तर मी सांगितलं होतं काती पण दिसल्या होत्या तेव्हा मी सांगितलं होतं, लक्षात घ्या. आणि आश्चर्य वाटेल आपल्याला, धामण आणि घोणं सापडलंय, पण कात मात्र एक नागाची आणि घोणची आहे, लक्षात घ्या. म्हणजे अजूनही तिथं किती साप आलेले आणि येऊन गेलेले असू शकतात. तुम्ही जी तात्पुरती खड्डा जो खोदता आणि त्याच्यात ते प्लास्टिक घालता, त्याच्या अवतीभोवती भरपूर साप असतात. एकाच ठिकाणी मी सहा पकडलेत, हे तीन वगैरे भरपूर वेळा पकडले, लक्षात घ्या. आणि त्यासाठी आपण काळजी घ्यायला पाहिजे. शेतकऱ्यांच्या इथे किती मोठ्या प्रमाणात साप आपल्याबरोबर राहत असतात आणि या खड्ड्याच्या अवतीभोवती रोज आम्ही काम करतो, तिथं मात्र साप आपल्याजवळ किती मोठ्या प्रमाणात राहतात, स्वतःहून काय करत नाहीत, भक्ष्य आहे तिथं ते राहू शकतात, हे त्यातून अ, स्पष्ट होतं, लक्षात घ्या. आणि साप वेगवेगळ्या जातीचे पण एका ठिकाणी राहू शकतात. त्यांना खाणारा प्राणी, त्यांनी शिकार करणारा शिकारी त्यांच्यासोबत राहतोय. तिथं आता मला जस्ट उंदीर दिसला, लक्षात घ्या. आणि अशा प्रकारे साप राहू शकतात. साधारण हा चार वर्षाचा धामण आहे, एक चार वर्षाचा घोणस आणि एक सहा वर्षाचा घोणस आणि घोरपड आम्ही जाऊ दिली, लक्षात येते, त्याला काय करायला दिलं नाही. आणि अशा प्रकारे हे वे- वेगवेगळे चार प्राणी एकाच ठिकाणी उंदीर चुचुंदीर तर दिसलेत आणि तीन साप इथं आम्ही पकडलेत. धन्यवाद.